मित्रांनो, आज समाज माध्यमांवरती एक गोपनीय पत्र उघड झालं आणि त्यामधून महाराष्ट्राचे गृहमंत्री तथा भाजपचे महाराष्ट्रामधील सर्वोच्च नेते देवेंद्र फडणवीस हे किती नीच, नालायक आणि कपटी आहेत हे सिद्ध झालेलं आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीसांना महाराष्ट्रामधील जनतेने एक लाडाचं नाव दिलेलं आहे, ते म्हणजे टरबुजा. तर या संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण टरबुजा हा शब्द त्यांच्यासाठी वापरणार आहोत. तर मग गृह विभाग हा नक्की काय काम करत आहे, हा टरबुजा कशा पद्धतीने विरोधकांना संपवण्याचं काम करत आहे हे या पत्रामधून दिसत आहे. ते गोपनीय पत्र मी इथं बाजूला लावत आहे आणि त्या पत्रामध्ये असं आहे, लाचलुचपत विभागाकडून ते पत्र आलेलं आहे, ते एका शाळेला पाठवलेलं आहे, गोपनीय असं त्यावर लिहिलेलं आहे, परंतु ते उघड झालेलं आहे. आणि त्या पत्राचा मजकूर असा आहे की नितीन देशमुख जे ठाकरे गटाचे आमदार आहेत, तर त्यांचा मुलगा पृथ्वी नितीन देशमुख आणि त्यांची मुलगी जान्हवी नितीन देशमुख, तर हे त्या शाळेमध्ये शिकतात. मुलगा दहावीला आहे, मुलगी आठवीला आहे आणि मग त्यांच्यासाठी फीस किती भरली याची माहिती लाचलुचपत विभागाला हवी आहे. आणि मग नक्की कशासाठी, तर कुठंतरी अडकवायचं असेल की इतर तर काही सापडत नाहीये, मग अशा पद्धतीने अडकवायचं. आणि मग मला आठवण झाली की संजय राऊत यांच्या मुलीच्या लग्नामध्ये मग त्यांच्या मेहंदीला किती खर्च झाला, फुलावाल्याला कितीची ऑर्डर दिली होती, मग कपडे किती रुपयाचे आणले, कपड्याची शिलाई नक्की किती रुपये झाली, अशा पद्धतीची सर्व चौकशी त्यावेळी देखील करण्यात आली होती संजय राऊतांना अडकवण्यासाठी. मग या टरबुजाला मला विचारायचंय की टरबुजा, तुला लेकरं बाळं नाहीयेत का? त्यांचे लग्न वगैरे होणार नाहीयेत का? भाजपच्या नेत्यांना लेकरं बाळच नाहीयेत का? त्यांनी त्यांच्या बायका काय वाऱ्यावर सोडून दिल्यात का? का उगा शौक म्हणून केल्यात, लेकरच पैदा होऊन नाही दिले? अरे त्यांचेही लेकरं शिकणार आहेत, त्यांचेही लेकरं मोठे होणार आहेत, त्यांचेही लग्न होणार आहेत आणि ते देखील वंश पुढे वाढणार आहे. परंतु अशा पद्धतीने चौकशा झाल्याचं यापूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधीही ऐकिवात नाही. आणि त्यामुळे काही ठराविक मुद्दे टरबुजासाठी या व्हिडिओमध्ये मी मांडणार आहे, संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर मित्रांनो, हे जे काही टरबुजा नीचपणा, नालायकपणा आणि कपटीपणा करत आहे, तर याला फक्त सत्तेचं पडलेलं आहे, खुर्चीचं पडलेलं आहे. मग हा काय करतो, तिकडं वारकऱ्यांवरती लाठीचार्ज करायला लावतो, इकडं मराठा आंदोलकांवरती लाठीचार्ज करायला लावतो, तिकडं त्या बारसूमध्ये आंदोलन झालं तर त्या ग्रामस्थांवरती लाठीचार्ज करायला लावतो. म्हणजे अशा पद्धतीने दडपशाहीचं राजकारण. गृह विभाग कसा चालवायचा, तर कोणी लोकशाही मार्गाने आंदोलन करायला बसलं की मग त्यात महिला बघायचे नाही, मुलं बघायचे नाही, वारकरी बघायचे नाही, कुणीच बघायचं नाही, ज्येष्ठ बघायचे नाही, थेट लाठीचार्ज करायचा. असल्या गोळ्या इकडे मराठा आंदोलकांवर तर गोळ्या झाडल्या होत्या.
आणि मग या सर्व गोष्टी करत असताना ड्रग्सचा व्यापार मात्र खुलेआमपणे दिसतो. त्या ससूनमधून तो ललित पाटील कसा पोलिसाच्या देखत निसटून जातो, मग पोलीस पुन्हा तिथं त्या लॉजवर कसा पोचतो आणि मग तो कसा गायब होतो. आणि ससूनमध्ये बसून, जे शासकीय रुग्णालय आहे, तर ससूनमध्ये बसून कशा पद्धतीने सर्व ड्रग्सचं रॅकेट चालतं हे देखील आपण सर्वांनी पाहिले. का रे टरबुजा, तुला तिकडचं काही दिसत नाही का? हिट अँड रन के केसेस ज्या होत आहेत, पुण्यामध्ये केस झाली कल्याणी नगरला, पोर्श कारनी एक मुलगा आणि मुलगी मध्य प्रदेशमधले उडवले आणि जीवानिशी मारून टाकले. का त्यांच्या आईवडिलांना ते प्रिय नव्हते का? आणि त्याला त्या पोराला ज्यांनी उडविलं त्याला ते मद्यधुंद होतं, काय कसलं सेवन केलं होतं अंमली पदार्थाचं, दोनशेच्या स्पीडनी गाडी पळवीत होतं असं सांगते रिपोर्टर. आणि मग त्याला कोर्ट काहीतरी एक निबंध लिहायला लावला, काही तासात त्याला सोडून देण्यात आलं. आरोपी बदलण्यासाठी तिथं दबाव टाकण्यात आला. म्हणजे कसे प्रकरण दडपवायचे याच्यासाठी पुन्हा ते मुंबईमध्ये प्रकरण झालं. कष्टकरी बिचारे नवरा बायको गाडीवर येत होते, मागून दुसरी गाडी आली आणि त्या महिलेची साडी सोबत तिला फरफटत घेऊन गेले कितीतरी लांबपर्यंत. तिथं देखील आरोपी बदलण्याचा प्रयत्न झाला. सरकारच्या नेत्यांचे हात त्याच्यामध्ये गुंतल्यासारखं दिसतं. बराच तास म्हणजे त्यांच्यावरचं ते जे काही हे रक्ताचे नमुने घ्यायचे असतात ना, तर काही तास त्यांना अटकच करायची नाही, म्हणजे त्या रक्तामधून ते निघून गेलं पाहिजे. त्यांनी काय ड्रग्सचं सेवन केलं असेल, दारूचं सेवन केलं असेल. आता आम्हाला इकडं ड्रग्ज म्हणजे नक्की काय कळत नाही, आमच्या इकडे तर काही मिळत नाही, परंतु मुंबई पुणे तिकडं तुमचे ह्याचेच धंदे चालतात, तर त्याच्यावर तर काही ह्या टरबुजाचा कंट्रोल नाहीच आहे. आणि मग हा नक्की काय करतो? तर मग विरोधात बसलेला होता तेव्हा देखील अशाच उचापत्या केल्या. ते अँटिलियाचं प्रकरण, त्या मनसुख हिरेनची हत्या, मग तो सचिन वाजे जेलमध्ये घातला आणि अनिल देशमुख त्या परमवीर सिंगवर दबाव टाकला, पत्र लिहून घेतलं, दिल्लीला बोलून घेतलं आणि मग अनिल देशमुखांना जेलमध्ये घातला. आरोप केला शंभर कोटी शंभर कोटी शंभर कोटी आणि चार्जशीट दाखल केली दीड कोटीची. आणि त्या न्यायालयाने नंतर जामीन देत असताना ते ज्यांनी केस दाखल केली होती सीबीआय वाल्यांनी, तर त्याच्या मार्फत हे टरबुजा, ते मोदी, शहा ह्या सगळ्यांच्या कानफटात मारलेली, नंतर देशमुखांना सोडलेले. मग संजय राऊतांच्या बाबतीत तेच केलं, उगाच उगाच उचललंय, जेलमध्ये टाकलंय. विशेष त्यांचा मला जी काही केस कळलेली त्यामधून संजय राऊतांचा विशेष सहभाग त्या प्रकरणामध्ये दिसतच नाही. आरोपी नंबर एक दोन तीन चार सगळे सोडून दिले, मध्येच ह्यांचं नाव घुसडले खाली काय पाचव्या सहाव्या सातव्या नंबरला, आणि उचलले कोणाला तर थेट सहाव्या सातव्या नंबरच्या आरोपीला. अरे ह्याच्यासाठी असतं काय तुमचं गृह खातं किंवा कायदा आणि सुव्यवस्था अशी असती का विरोधकांना उचलून अटक करायसाठी?
मग ते शंभर दिवसाच्या नंतर एकशे तीन चार दिवसांनी जेव्हा संजय राऊतांना जमानत झाली तेव्हा ह्या टरबुजाच्या आणि त्या तिकडच्या मोदी आणि अहमद शाह अब्दालीच्या कानपटात पुन्हा न्यायालयाने ठोका लागावला, एक दोन तीन का अटक नाहीयेत, यांना का बेकायदेशीररित्या अटक केले, थेटपणे न्यायालय म्हणलं होतं. ह्यांच्या लाजा ह्यांनी नाकाला गुंडाळलेल्या आहेत. सत्तेसाठी खुर्चीसाठी नक्की किती झुकायचं नक्की किती वाकायचं ह्याच्यासाठी हे कशालाही तयार असते. खास करून त्या संघ शाखेत हेच शिकविलं जातं काही की खुर्ची मिळत असली की वाग तू कोणा पुढे चलेव कसाही कायदा. मग टरबुजा त्यातूनच आलेला आहे. मग त्यामध्ये नंतर मग त्या नवाब मलिकांना देखील ते प्रकरण होतं शाहरुखच्या पोराचं आर्यन खानचं, आणि ते नवाब मलिकांनी ते तिथं पत्रकार परिषदा घेतल्या आणि सगळं ह्याचं गौड बंगाल उघडं पडलं. त्या अमृता फडणवीसच्या एका अल्बमला एका गँगस्टरचा पैसा लागलेला होता आणि ते ज्या दिवशी नवाब मलिक म्हणले त्या दिवशी माझ्या मनात डाऊट वाटला होता की हे टरबुजा नक्की आता नवाब मलिकला गुंतवणार, कारण खूप दिवस ते चालू होतं. आणि ते खरा वाद तर त्या नवाब मलिक आणि तो जो ह्याचा नार्कोटिकचा अधिकारी होता वानखेडे त्यांचा सुरू होता आणि टरबुजामध्येच आलं. त्याची बायको पहिले आली होती, अमृता वहिनी, अमृता मामी, अमृता फडणवीस त्या आल्या होत्या. आणि मग त्यानंतर मग ते प्रकरण चिघळलं, नवाब मलिक थेट जेलमध्ये, विरोधात होते तोवर जेलमध्ये, सत्तेत आले की नवाब मलिक आता त्यांच्या मांडीला मांडी बसून. म्हणजे आधी नवाब मलिक देशद्रोही होते आणि आता त्या टरबुजाला सत्तेसाठी एक एक आमदार कमी पडतो, तर आता ते खरे देशभक्त झालेत. मग अशा पद्धतीने खरंच मी कायदा आणि सुव्यवस्था बघितलेला नाहीये. त्यामुळे मी पुन्हा पुन्हा म्हणतोय की टरबुजा नीच, नालायक आणि कपट कशा पद्धतीने करायचं ह्याचं उदाहरण हे त्या पत्रामधून उघड झालेले. आणि मग त्या टरबुजाला पुन्हा काही प्रश्न विचारायचे मला आणि नंतर हा व्हिडिओ संपवायचा आहे की अरे टरबुजा, तुमचा तो झुलता मनोऱ्याचा व्हिडिओ प्रसिद्ध झाला होता, तुम्ही आम्ही सर्वांनी बघितला, तो नागडा पोपटलाल किरीट सोमय्या, तर त्यांनी सरनाईकवर आरोप केले होते, त्यांनी भावना गवळीवर आरोप केले होते, त्यांनी आनंद अडसूळवर आरोप केले होते, त्यांनी रवींद्र वायकरवर आरोप केले होते, त्यांनी हसन मुश्रीफवर आरोप केले होते, त्यांनी अजित पवारांवर आरोप केले होते आणि हे सगळे दिवाळीच्या नंतर जेलमध्ये जाणार म्हणले होते. अरे काय झालं रे ते शंभर शंभर आणि पाचशे पाचशे आणि हजार हजार कोटीचं? महाराष्ट्रातल्या जनतेच्या कानात काय बिड्या वाटतात का रे टरबुजा? लाज वाटू देवली तिली शिक. महाराष्ट्रातली जनतेने लोकसभेला धडा शिकविलाय, मतपेटीमधून त्यांचं मत व्यक्त केलंय. विधानसभेला तुमचा खोटा नाही उपटीला महाराष्ट्रातल्या जनतेने. तर तुम्ही पण लक्षात घ्या, महाराष्ट्र हा शूरवीरांचा आहे. इथं अन्यायाच्या विरुद्ध बंड करण्याची एक प्रवृत्ती महाराष्ट्रीयन स्वाभिमानी जनतेमध्ये आहे. आणि तुम्ही जर आरोप करणार शंभर दोनशे पाचशे कोटीचे, तुमच्याकडे आले की पवित्र. अरे ते रवींद्र वायकर लोकसभेच्या पूर्वीपर्यंत त्याच्यावर आरोप करत होतात, महिनाभर आधीपर्यंत, आणि त्याची उमेदवारी जाहीर झाली की आरोप बंद.
<laughs> अरे काय काही उली दिली सगळं असतं रे, बार काय लेकरं तरी चांगले वागत आहेत, म्हणजे त्यांना सुद्धा चांगलं वाईट कसं वागावं कसं नाही वागावं हे कळतं. आणि मग आता मला टरबुजाला पुन्हा एक प्रश्न विचारायचा आहे की ज्या पद्धतीने ठाकरेकडे मोजके आमदार शिल्लक ठेवलेत, बरेचसे तर तोडून तिकडेच घेऊन गेले, सारे गबाळ्यावाले तिकडे, घोटाळ्यावाले तिकडे, गडबड घोटाळ्यावाले तिकडे घेऊन गेलात तुम्ही. मग ते राजन साळवी राहिलेत, वैभव नाईक राहिलेत किंवा हे नितीन देशमुख राहिलेत, ह्यांच्या एसीबीच्या चौकशा, लाचलुचपतच्या चौकशा, अन्य आर्थिक गुन्हे शाखेच्या चौकशा ह्या सगळ्या चालू आहेत. मग तिकडं कुठं बाळासाहेब ठाकरेंच्या फोटोचंच व्हॅल्युएशन केलं राजन साळवींच्या तिथं, वैभव नाईकांना सारखं सारखं चौकशीला बोलित आहेत. इकडं नितीन देशमुखांच्या तर मुलांच्या शिक्षणाची फीस किती येते मागविली माहिती. मग टरबुजा जर तुझ्यात हिंमतच असेल तर ते विरोधी पक्षातले नेते आहेत म्हणून तू त्यांच्या चौकशा लावतो, तर तू तुझ्याकडे जे मंगल प्रभात लोढा आहे ना त्याची बी एकदा चौकशी लाव ना. तुझ्याकडे जो नेता आहे ना प्रवीण दरेकर त्याची बी एकदा चौकशी लाव, कळून दे महाराष्ट्रातल्या जनतेला. राम कदम आहे त्याची बी एकदा चौकशी लाव. सुधीर मुनगंटीवार त्यांच्या घरी बी काहीतरी लग्न झालं, तिकडचं बी मेहंदीवाला कोण, फुलावाला, कपड्याच्या ह्याच्यावाला किंवा त्यांचे लेकरं शिकले असतील त्यांची सुधीर मुनगंटीवारचे सांग ना, घोषित कर, चौकशी लाव. किंवा मग स्वतः फडणवीस तुझीच चौकशी लाव ना. त्या तिघांच्या चौकशा लावू, राजन साळवी, वैभव नाईक, नितीन देशमुख, त्यांचं नक्की किती निघतंय. आणि मी जे नावं सांगितले हे लोढा, दरेकर, कदम, मुनगंटीवार, फडणवीस ह्यांच्याही चौकशा लावा. मग ह्यांनी लेकरावर किती खर्च केला भाजपच्या नेत्यांनी आणि त्या साळवीनी, वैभव नाईकनी त्यांनी किती केला हे दिसू द्या आम्हाला. लग्नावर किती खर्च केला, अन्य त्यांच्या प्रॉपर्ट्या कुठं कुठं आहेत, आज तुलनात्मक येऊ दे ना आमच्या समोर, त्यांचं येऊ दे तुमचं येऊ दे, होऊन दे दूध का दूध आणि पाणी का पाणी. का तुझ्या बुडात दम नाही का तेवढा? असला तर कर, नसला तर सत्ता बदलल्यावर मग बघ. म्हणजे ज्या पद्धतीने तुम्ही पायवाट पाडली ना ह्या भाजपच्या संघ शाखेतून वाढलेल्या किंवा हे जे काही सत्तेचे चाटुकार आहेत ह्यांनी जी पद्धत पाडली ना त्या नरेंद्र मोदींनी आणि अहमद शाह अब्दालीनी, तर ही पद्धत चूक आहे मित्रांनो. त्यांनी ज्या पद्धतीने विरोधकांना टिपण्याचं काम केलंय ना त्याची पुढची पायरी सत्ता बदलल्यावर दिसणार आहे. आणि ह्यांनी जर महाराष्ट्रातले हे जे मी दोन तीन नावं सांगितले, राऊत, देशमुख, मलिक, हे जेलमध्ये टाकले, तिकडं दिल्लीमध्ये मनीष सिसोदिया, अरविंद केजरीवाल, सत्येंद्र जैन, संजय सिंग यांना जेलमध्ये टाकलं, तिकडं हेमंत सोरेनला जेलमध्ये टाकलं, काँग्रेसचेही काही नेते जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला. हे जर मोजक्या लोकांना, आठ दहा लोकांना जेलमध्ये टाकणार असतील ना तर ही पायवाट पुढं अधिक गडद होणार आहे आणि लोकशाही धोक्यात येणार आहे. कारण पायवाट कशी गडद होणार आहे तर भविष्यामध्ये जेव्हा सत्ता परिवर्तन होईल तेव्हा भाजपचे इकडं दहा गेले असले तर भाजपचे पन्नास नेते जेलमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. आणि मग त्यावेळेस टरबुजा तीच पायवाट पुढे गेल्यावर मग तू खरंच वाचणार आहेस का ह्याचा देखील विचार कर ना. कशासाठी चुकीच्या वाटा पाडायच्या?
तुला राग येत असेल, हे व्हिडिओ जर तुझ्यापर्यंत पोहोचला असेल तर तुला राग येत असेल, परंतु मला लोकशाहीची चिंता आहे आणि मला चुकीच्या पायंड्याची चिंता आहे म्हणून इथं बोलतोय. कशासाठी असल्या पायवाटा पाडता? सत्तेसाठी, खुर्चीसाठी? अरे थो तुमच्या जिंदगीवर आणि थो तुमच्या नेतेगिरीवर. अटल बिहारी वाजपेयी म्हटले होते की असं तोडफोड करून आणि बाहेरचे आमदार खासदार फोडून जी सत्ता मला मिळन, उस सत्ता को मैं चिमटे से छूना भी पसंद नहीं करूंगा. बघ व्हिडिओ काढून कधीतरी टरबुजा. तू काय करतो, अभिमानाने सांगतो मी पुन्हा आलो पण दोन पक्ष फोडून आलो. अरे त्या अटल बिहारी वाजपेयींचे विचार पायदळी तुडवून आलास. अटल बिहारी ज्यांनी पहिल्यांदा सत्तेचे फळ भाजपला चाखायला दिले, तर त्या अटल बिहारींच्या छाताडावर उभा राहून तू मोठेपणाने सांगायला लागला का? तू खरंच त्यांचा काय विचारांचा पाईक आहेस का? तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. आणि मित्रांनो, एक शेवटचा मुद्दा सांगतो. नक्की किती बोलावं ह्यांना, ह्यांनी सगळं गुंडाळून ठेवलेलं आहे, त्यामुळं थोडासा त्रागा होतो आणि मग इथं व्यक्त होतो, तुम्ही देखील प्रतिसाद देतात. मला हे E D, C B I, income tax किंवा आर्थिक गुन्हे, लाचलुचपत हे जे काही सर्व आहे, तर हे मला सुरुवातीला असं वाटायचं बऱ्याच दहा वीस वर्षापूर्वी की जे उद्योगपती वेगळ्या मार्गाने जास्तीचे इन्कम करतात, जास्तीचं पैसा कमवतात आणि शासनाच्या तिजोरीत जो टॅक्स यायला हवा तो टॅक्स येत नाही. म्हणजे जेवढा यायला हवा, एखाद्या व्यक्तीने जर काय पाच कोटी रुपये जर उद्योग व्यवसायातून कमवले असतील उद्योगपतीने, तर त्याच्यावरती त्याचा तो टॅक्स हा आला पाहिजे जेवढा काही शासनाने नेमून दिलेला आहे, तर तशा पद्धतीने येत नाही. अशा उद्योगपतींसाठी ह्या सर्व एजन्सीज आहेत काय? आणि मग त्यामधून सरकारच्या तिजोरीमध्ये पैसा येईल आणि मग त्या पैशामधून देशामध्ये, राज्यामध्ये, वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये सुधारणा होतील. मला असं वाटलं होतं की E D, C B I, income tax हे सर्व या गोष्टींसाठी आहे. आणि मागील दहा वर्षात हे E D, C B I, income tax हे राजकीय नेत्यांचे घरगडी असल्यासारखे वागत आहेत आणि उद्योगपती मात्र विदेशात फरार होत आहेत, त्यांना हेच फरार करीत आहेत. उद्योगपतींचं मात्र कसली चौकशी होत नाही. अंबानीच्या घरी लग्न झालं, टरबुजा तुझ्या बुडातलं दम आहे ना, तर त्या अंबानीच्या लग्नाची चौकशी करून दाखव, त्यांनी कुठं कुठं किती किती खर्च केला, किती करोड रुपये उडविले, तर त्याचा एक लेखाजोखा चौकशी कर. ह्या जे कोण तुझे अधिकारी पाठवलेत ना इकडे नोटीस पाठवल्यात, त्यांच्या बुडात खरंच दम आहे का, तर पाठव द्या अंबानीच्या लग्नामध्ये, कोणाकोणाला पाठव ना अंबानीला नोटीस. आणि सगळं त्यांच्या लेकराच्या शिक्षणावरचा खर्च, त्यांच्याकडे गाड्या किती आहेत, त्यांचा बंगला कितीचा आहे, लग्न कितीचं केलं, प्रॉपर्टी किती आहे, हे सगळं एकदा जनतेच्या समोर येऊ दे.
येऊ दे ना, तुझ्या बुडात लय दम आहे, तुला लय लग्नाचा आणि शिक्षणाचा खर्च किती झाला ह्याची चौकशी करण्याची हौस आहे ना, तर कर त्या अंबानीच्या पोराच्या लग्नाची चौकशी, खर्चाची चौकशी. आणि मग मूळ मुद्दा हा होता की उद्योगपतींकडून जे पैसा टॅक्स भरत नाहीत त्यांच्यासाठी हे कायदे असावेत, परंतु मागील दहा वर्षात त्याचा वेगळा वापर होत आहे आणि विरोधकांना टिपण्यासाठी हे सर्व कायदे वापरात येत असल्याचं दिसत आहे. आणि मग विरोधकांना उचलायचं, विरोधकांना जेलमध्ये घालायचं आणि सोयीनुसार आपल्या बाजूने आले की त्यांना सेफ करायचं, वॉशिंग मशीनमध्ये धुतले म्हणायचं आणि भ्रष्टाचार मुक्त झाले असं म्हणायचं आणि ते एकदम सोजवळच झाले, देशभक्तच झाले. विरोधात असले की देशद्रोही, विरोधात असले की भ्रष्टाचारी, आणि सोबत आले की देशप्रेमी, आणि सोबत आले की सज्जन व्यक्ती, प्रामाणिक व्यक्ती. म्हणजे अशा पद्धतीचं जे राजकारण सुरू आहे तर याचा खरंच कंटाळा आलेला आहे आणि त्यामुळं भाजप सत्तेवरून पायउतार होणं आवश्यक आहे. लोकसभेला काठावरून हुकलेलं आहे. महाराष्ट्रामधील प्रत्येक व्यक्तींनो, सुजाण मतदारांनो, लोकशाहीला मानणाऱ्या मतदारांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणाऱ्या मतदारांनो, त्यांच्या संविधानाला मानणाऱ्या मतदारांनो, छत्रपती शिवरायांचे मावळे म्हणून घेणाऱ्या मतदारांनो आणि छत्रपतींचा वारसा सांगणाऱ्या मतदारांनो, जर तुमच्यामध्ये खरंच सत्य असत्य याच्याविषयीची चाड ही शिल्लक असेल तर टरबुजाच्या बाजूने, भाजपच्या बाजूने कधीही उभा राहणार नाही. लेकरं बाळ तुम्हालाही आहेत. आज नितीन देशमुखांवर वेळ आहे, उद्या तुमच्या माझ्यावर देखील वेळ येऊ शकते आणि त्यासाठीच मग विधानसभेला अजिबात काटबीट नाही तर या भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांचा खुटा उपटायचा आणि ह्यांना पन्नास साठ मध्येच खुर्दा करून लावायचा आणि त्यांचे विरोधक आहेत त्यांना दोनशे सव्वा दोनशे जागा देऊन टाकायच्या. ही खुणगाठ मनाशी बांधा आणि हा व्हिडिओ इतका शेअर करा की टरबुजापर्यंत हा जाऊन पोहोचला पाहिजे. माझे हे जे काही मुद्दे मांडले, थोडेसे रागात बोललो, मोठ्या आवाजात बोललो, कोणाच्या सबस्क्रायबरपैकी कोणाच्या जर भावना दुखावल्या असतील तर त्यांची क्षमा मागतो, परंतु भाजपच्या कोणत्याही नेत्याच्या जर भावना दुखावल्या असतील, दुखावल्या तर दुखवू द्या, पुढच्या व्हिडिओची वाट पहा, आणखी दुखवितो. तुमच्या या माझ्या मुद्द्यांवरती काय प्रतिक्रिया असतील भरपूर कमेंट करा, तुमच्या कमेंटची वाट पाहतो. आजच्या पुरतं एवढंच थांबतो. धन्यवाद.